नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठीचा, त्यात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, पानदेठ परीक्षण अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. ती कधी आणि कशी करावी ह्या फळ छाटणीच्या संदर्भात त्याच्यासाठी मी आपणाशी आज संवाद साधतोय. छाटणीच्या अगोदर एकदा आपण पानदेठ परीक्षण करून घेतलं आणि त्याने 1 ते 30 दिवसाच्या दरम्यान काय काय खतं द्यायची हे आपण एकदा बघितलं. 30 दिवसाच्या दरम्यान आपल्याला एकदा पानदेठ परीक्षण करायचं आहे. 28, 29, 30, 31 दिवसाच्या दरम्यान कंपल्सरी पानदेठ परीक्षण करा, कारण त्या काळात 30 ते 50 दिवसाच्या दरम्यान आपला प्रिब्लूम, फ्लावरिंग आणि मनी सेट ही अवस्था अत्यंत महत्त्वाची येते. त्या दरम्यानच्या काळात न्यूट्रिशन बॅलन्ससुद्धा अत्यंत आपला चांगला राहिला पाहिजे. ह्यासाठी न्यूट्रिशन बॅलन्स जर आपण चांगला ठेवला तर रोग आणि कीड आणि कूज या सगळ्या व्यवस्थापनासाठी आपल्याला अत्यंत चांगला फायदा होतो. यासाठी ते पानदेठ परीक्षण अत्यंत महत्त्वाचं. 50 दिवसाच्या दरम्यान आपल्याला एकदा पानदेठ परीक्षण करायचं आहे. 50 ते 70 दिवसाच्या दरम्यान जो आपल्याला न्यूट्रिशन बॅलन्स ठेवायचा आहे, बेरी साईज वाढत असते, जे आपण मोठे दोन ह्या काळात देत असतो. ह्यासाठी अचानक फुगवण जर मनाची चांगल्या पद्धतीने करायचं असेल तर phosphorus level, sulphur level, potash, magnesium, zinc या लेवल आपल्याला चांगल्या मेंटेन करायला लागतील. ह्यासाठी त्या काळात कोणत्या लेवल अप ठेवायच्या आहेत अशासाठी त्यावेळचं पानदेठ परीक्षण महत्त्वाचं. त्यानंतर 70 ते 80 दिवसांच्या दरम्यान आपल्याला पानदेठ परीक्षण करायचं आहे. 70 ते 90 दिवसांच्या दरम्यानचा बॅलन्स राखण्यासाठी, कारण त्या काळातली बेरी साईज आपल्याला मोठी फुगवायची असते. बेदाण्यासाठी गर आतला चांगला करायचा असतो, पेशी भित्ती आपल्याला चांगल्या जाड करून घ्यायच्या असतील. मणी लांबवण्यासाठी आपल्याला त्या काळात कोणत्या लेवल वर ठेवायच्या आहे ते ह्यासाठी आपल्याला पानदेठ परीक्षण अत्यंत महत्त्वाचं आहे. ह्याच दरम्यानच्या काळात बेरी साईज चांगली फुगणं आणि माल मऊ पडणं सुरू होतं. ह्यासाठी आपल्याला 90व्या दिवशी आपल्याला एकदा पानदेठ परीक्षण करायचं आहे. 90 दिवसांच्या दरम्यान जे मणी मऊ पडायला लागलेले आहेत अशा काळात आपल्याला फॉस्फरस प्रचंड वाढवावा लागतो. तो कसा आणि किती वाढवावा लागेल, म्हणजे आपल्याला बेरी साईज 3 ते 5 mm पर्यंत कशी फुगवता येईल ह्यासाठी पानदेठ परीक्षण त्या काळातलं अत्यंत महत्त्वाचं. आणि 110ला एकदा पानदेठ केलं की पोटॅश, सल्फर, कॅल्शियम ह्या लेवल आपल्याला चांगल्या ठेवून जे फॉस्फरस आणि झिंकनं साखर तयार केली त्याचं कन्व्हर्जन आपल्याला चांगलं करता येईल. अशासाठी 110 दिवसाचं पानदेठ परीक्षणसुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. बागायतदार बंधूंनो, म्हणजे 30, 50, 70, 90 आणि 110 हे 5 वेळा पानदेठ परीक्षण करून फर्टिगेशनच्या मात्रा जर आपण चांगल्या तय केल्या तर आपल्याला खतांचा खर्च कमी येईल, न्यूट्रिशन बॅलन्स चांगला राहिल्यामुळं रोग आणि किडींचा सुद्धा औषधासाठीचा पैसा आपल्याला वाचवता येईल. बागायतदार बंधूंनो, संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. पण पानदेठ परीक्षण करावंच लागेल, अत्यंत महत्त्वाचं आहे. जास्तीत जास्त बागायतदारापर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.